श्री हरी शरणं मम, श्री हरी शरणं मम, श्रीकृष्णं शरणं मम, श्रीकृष्णं शरणं मम, श्रीकृष्णं शरणं मम. मैत्रेय ऋषी विदुरांना मांडव्य ऋषीची कथा सांगतात. एकदा राजाच्या महलामध्ये काही चोर चोरी करतात आणि जंगलामध्ये जाऊन ते चोर मिळालेल्या धनाची, सोन्याची, हिऱ्यांची वाटणी करत असताना राजांचे शिपाई चोरांचा शोध घेण्यासाठी जंगलामध्ये येतात. त्या राजांच्या शिपायांना पाहून चोर लगबगेने सारे धन एकत्र करून पळू लागतात. पळत असताना रस्त्यामध्ये त्यांना मांडव्य ऋषीचा आश्रम दिसतो. पळणारे चोर आपल्या जवळील सर्व काही दागिने हिरे आहेत ते त्या मांडव्य ऋषीच्या आश्रमामध्ये टाकून पळू लागतात. चोरांचा शोध घेत घेत शिपाई लोक ऋषींच्या आश्रमामध्ये जेव्हा येतात तेव्हा त्यांना राजाच्या महालामध्ये झालेली चोरीतील दागिने मिळतात. ते शिपाई मांडव्य ऋषींना पकडतात, राजासमोर उभे करतात. राजा त्या शिपायांना आज्ञा करतो, या ग्रस्ताने चोरी केलेली आहे, यांना सुळावर चढवा.
राजांचा आदेश ऐकून मांडव्य ऋषींना सुळावर चढवतात. मांडव्य ऋषी सुळावर बसलेले असताना सुद्धा ते प्रभुचिंतनाचा जप करतात. त्यांना मरण ओढवत नाही. राजा आणि शिपाई आश्चर्यचकित होतात. ते त्यांना सुळावरून खाली उतरून त्यांना विचारपूस करतात. तेव्हा राजाला खूप वाईट वाटते. राजा मांडव्य ऋषीची क्षमा मागतो. मांडव्य ऋषी त्यांना क्षमा करतात, पण ते यमराजाकडे जातात. सात्विक संतापाने ते यमराजाला विचारतात, मी कोणतेही पाप केले नसताना मला सुळावर चढविण्याची शिक्षा का मिळाली? यमराज घाबरतात. ते विचार करतात की मी चूक केली आहे, असे म्हटले तर मला शाप मिळेल. ते मांडव्य ऋषींना एवढेच सांगतात की तुम्ही 3-4 वर्षाचे असताना एका पतंगाला काट्याने भोसकले होते, त्या पापाची शिक्षा तुम्हाला मिळाली आहे. बाबांनो, पाप जाणतेपणाने किंवा अजाणतेपणाने जरी केले तरी त्या पापाची शिक्षा भोगावीच लागते. पुण्य भोगण्याची इच्छा करू नका, पण पापाची शिक्षा मात्र तुम्हाला भोगावीच लागते. आपण केलेले पुण्य कृष्णार्पण होते, पण पाप कृष्णार्पण होत नाही. आणि पापाचे प्रायश्चित भोगल्याशिवाय पापाचा नाश होत नाही. सर्वसाधारण लोक दिवसभर कामधंदा करतात, दिवसभर त्या निमित्ताने पापे करतात आणि काम आटोपून संध्याकाळी घरी परत जाताना देवळामध्ये जाऊन दिवसभर केलेल्या अपराधाबद्दल भगवंताकडे प्रार्थना करतात, हे भगवंता, तू मला क्षमा कर, असे भगवंताला म्हणतात. आणि भगवंताच्या समोर नाक रगडतात, परंतु भगवंत त्यांना क्षमा करत नाही. भगवंत म्हणतो, देव म्हणतो, हा पापी किती मूर्ख आहे, त्याने केलेल्या अपराधाबद्दल तो माझ्याकडे क्षमा मागतो. प्रत्येक जाणतेपणी आणि अजाणतेपणी केलेल्या पापाची शिक्षा ही भोगावीच लागते, हे त्या मनुष्याला माहीत नाही. म्हणून तो त्याचे पाप मला अर्पण करतो आहे. प्रत्येक पापाची शिक्षा मी भोगेन आणि अनेक प्रकारे केलेले पुण्य मी तुम्हाला अर्पण करील, असे देवाला भगवंताला सांगितले पाहिजे. देवाला नेहमी उत्तम वस्तू अर्पण केली पाहिजे, त्यालाच भक्ती असे म्हणतात. आपण वाईट कर्मे करून भगवंतांना म्हणतो, हे भगवंता मला माफ करा, माझ्याकडून चूक झालेली आहे, हे बरोबर नाही. मांडव्य ऋषी यमराजाला म्हणतात, शास्त्रात अशी आज्ञा आहे की कोणत्याही माणसाने अजाणता अज्ञान अवस्थेत पाप केले असेल तर त्याची शिक्षा त्याला स्वप्नात करण्यात येते. मला आज ही सुळावर चढण्याची शिक्षा मिळाली आहे ती योग्य नाही. मी बालक असताना अजाणतेपणे माझ्याकडून हे पाप घडले आहे, त्याची शिक्षा मला स्वप्नावस्थेमध्ये मिळायला हवी होती. तुम्ही तुमच्या अधिकाराचा गैरवापर केला म्हणून मी तुम्हाला शाप देतो, तुमचा जन्म शूद्र योनीत होईल. देवाची चूक झाली तर तो मनुष्य बनतो. मनुष्य बेसावध राहिला आणि त्याची चूक झाली तर मग तो पशु होईल, पशुच्या जन्माला जाईल. मांडव्य ऋषींची कथा ऐकल्यानंतर विदुर मैत्रेय ऋषींना खूप प्रश्न विचारतात.
भगवान अकर्ता असून त्यांनी आरंभी या सृष्टीची रचना कशी केली? संसारामध्ये सर्व लोक सुखासाठी प्रयत्न करत असतात, पण त्यांना सुख मिळत नाही आणि त्यांचे दुःखही दूर होत नाही. या प्रश्नांची उत्तरे देणारी कथा मला तुम्ही सांगा. भगवंताच्या लीलाचे वर्णनही मला तुमच्या तोंडून ऐकावयाचे आहे. गंगेच्या किनाऱ्यावरील त्या नीरव शांततेत, प्रसन्न वातावरणात जिज्ञासू विधुरांना ज्ञानी मैत्रेय ऋषी काय उपदेश करू लागतात? मैत्रेय म्हणतात, सृष्टीच्या उत्पत्तीची कथा भागवतात वारंवार आली आहे, पण व तत्वदृष्टीने जग हे खोटे आहे. म्हणून साधू संतांनी याचा विचार केला नाही, पण सृष्टी बनविणाऱ्यांचा विचार मात्र वारंवार केला आहे. परमात्म्याने मायेला स्पर्श केला आणि संकल्प केला की मी एकाचे अनेक व्हावे. पुरुषामधून प्रकृतीचा जन्म झाला, प्रकृतीमधून महतत्व निर्माण झाले आणि महतत्वातून अहंकाराचे चार प्रकार निर्माण झाले. पंचतन्मात्रातून महाभूतांची उत्पत्ती झाली. पण ही तत्वे क्रिया करू शकत नव्हती, म्हणून ईश्वराने प्रत्येक तत्वामध्ये प्रवेश केला. उपनिषदात म्हटले आहे की प्रत्येक वस्तूमध्ये परमेश्वराने प्रवेश केला आहे, म्हणून हे जग परमात्म्याचे मंगल स्वरूप आहे. म्हणून भगवंत हा चराचरामध्ये व्यापलेला आहे. माऊलींनी पण त्यांच्या ज्ञानेश्वरीच्या पहिल्याच ओवीमध्ये ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वे स्वेद्यात्मनिरूपाय आणि पुढे ज्यावेळेला अर्जुनाने भगवंताला प्रश्न केला की हे भगवंता, आम्ही तुम्हाला कोठे कोठे कोणत्या रूपामध्ये पाहावे, तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनांना उपदेश करत असताना सांगतात, हे अर्जुना, हे पार्था, जे जे भेटे भूत, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हे चिथोर भक्ती निश्चित जाण माझी. भगवंत अर्जुनाला म्हणतात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, या पृथ्वी तलावर या सृष्टीमध्ये जे काही मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत जे कोणी तुला भेटेल त्यांच्यामध्ये मी आहे असे समजून माझी भक्ती कर. भगवंताच्या नाभीमधून कमळ उत्पन्न झाले, त्या कमळातून ब्रह्मा प्रकटले. ब्रह्माने कमळाचा मुख शोधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना भगवान श्री हरी चतुर्भुज नारायणांचे दर्शन झाले. संतती आणि संपत्ती, संतती आणि संपत्ती भगवत कृपेचे फळ नाही, ते प्रारब्धाचे फळ आहे. परमेश्वर ज्यांच्यावर कृपा करतो त्यांचे मन शुद्ध होते. सांगण्याचे तात्पर्य, आपले जे मन आहे, मनाच्या शुद्धीशिवाय, मनाच्या शुद्धीशिवाय भगवंताचे दर्शन होत नाही. आणि ईश्वर दर्शनाशिवाय, भगवंताचे दर्शन झाल्याशिवाय जीवन सफल होत नाही. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. प्रथम स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी यांची निर्मिती केली. त्यावेळी ही जी आपली पृथ्वी आहे ती रसातळामध्ये बुडाली होती. तेव्हा ब्रह्मदेवाला विचार पडला की आपण प्रजा निर्माण केली तर ती ठेवायची कोठे? तेव्हा ते भगवंताकडे गेले, भगवंताची प्रार्थना केली. तेव्हा भगवंताला ब्रह्मदेवाची अडचण कळाली व त्यावेळी त्यांच्या नासिकेतून भगवंतानी वराह अवतार घेतला. त्याने रसातळाला गेलेली भगवंतांना वराह अवतार घेऊन ती पृथ्वी बाहेर काढली. पृथ्वी बाहेर घेऊन येत असताना भगवंतांना वराह अवतारामध्ये हिरण्याक्ष नावाचा दैत्य भेटला. वराहरूपी भगवंतांनी त्याला मारले आणि पृथ्वीचे राज्य स्वयंभू मनुराजांना अर्पण केले. भगवंताचा वराह अवतार संपला आणि भगवंत स्वधामाला गेले. मैत्रेय ऋषींनी सांगितलेली कथा ऐकून ही विदुराचे समाधान होत नाही. ते मैत्रेय ऋषींना म्हणतात, हे महर्षी, हे मुनी, तुम्ही मला जी कथा सांगितली ती एकदम थोडक्यामध्ये सांगितली. आता या कथेचे मला रहस्य सांगा. हा हिरण्याक्ष कोण होता? पृथ्वी पूर्वी रसातळाला गेली म्हणजे काय झाले? वराह नारायणांचे चरित्र मला ऐकवा. ही कथा मैत्रेय ऋषी विदुरांना आणि सुखदेवांनी परीक्षिताला ऐकविली होती. कश्यप ऋषींची पत्नी, कश्यप ऋषींची धर्मपत्नी एक दिवस सायंकाळी शृंगार करून कश्यप ऋषीजवळ येते. कश्यप ऋषी तिला म्हणतात, हे धर्मपत्नी, हे अर्धांगिनी, हा जो संयम आहे, सायंकाळचा समय आहे, तू तुझ्या मनावर संयम ठेव. शास्त्रात असे सांगितले आहे की सौभाग्यवती स्त्रीमध्ये लक्ष्मीचा अंश असतो आणि सायंकाळच्या वेळी लक्ष्मी नारायण घरामध्ये येत असतात. त्यावेळी जर घर बंद असेल तर लक्ष्मी परत जाईल आणि नारायणही परत फिरतील. हल्लीचे वेळी संध्याकाळच्या वेळी लोक घराला कुलूप लावून बाहेर जातात, ते योग्य नाही.
फिरायला गेलेल्या महिलांनी, पुरुषांनी सूर्यास्त होण्याच्या अगोदर घरी परत यावे. स्त्रियांनी संध्याकाळी बाहेर हिंडू नये. त्यावेळी त्यांनी तुळशीची पूजा करून देवापाशी दिवा लावावा, धूप लावावा. म्हणजे आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी आणि माता लक्ष्मींचा निवास राहील. मनुष्याच्या हृदयामध्ये अंधार आहे, तेथे प्रकाश करावा. गोपी यशोदेकडे तक्रार करतात की तुझा बाळकृष्ण लोणी खातो. यशोदा त्यांना सांगते की तुम्ही लोणी अंधारात ठेवा. तेव्हा गोपी तिला सांगतात, हा बाळकृष्ण स्वयं प्रकाशित आहे, त्यांच्यापासून अंधारात लपून ठेवलेले लोणी कसे राहील? सायंकाळच्या वेळेस सूर्यचंद्राचे तेज दुर्बल बनते. सूर्य हा बुद्धीचा मालक आहे आणि चंद्र हा मनाचा मालक आहे. सूर्य हा बुद्धीचा मालक आहे आणि चंद्र हा मनाचा मालक आहे. म्हणून सूर्य व चंद्र यांचे तेज दुर्बल असताना मन आणि बुद्धीही निर्बल होते. अशा वेळी शरीरामध्ये काम प्रवेश करतो. या कामापासून दूर राहायचे असेल, या कामापासून दूर राहायचे असेल तर भगवंताच्या नामाचा जप करावा. म्हणून सायंकाळच्या वेळी देवासमोर दीप लावून देवाचे स्मरण करावे. कश्यप ऋषी द्वितीयला समजावतात, ते द्वितीयला सांगतात, हे अर्धांगिनी, हे शरीर क्षणभंगूर आहे, त्याचे एक दिवस भस्म होणार आहे. म्हणून शिव भस्म धारण करतात व जगाला वैराग्याचा संदेश देतात. आपले जे शरीर आहे हे एक दिवस वैराग्यामध्ये जाणार आहे.
आणि वैराग्यामध्ये जाऊन ते स्मशानामध्ये जाणार आहे. स्मशानामध्ये जाणार म्हणजे ते भस्म होणार, जळून जाणार. याची आपण पावलोपावली आठवण ठेवा. गृहस्थाश्रम हा विलास करण्यासाठी नसून संसार सुखापासून वैराग्य करण्यासाठी आहे, कामाचा विनाश करण्यासाठी आहे. काम इतका दुष्ट आहे की एकदा त्याने तुमच्या हृदयामध्ये प्रवेश केला की तो बाहेर निघणे कठीण आहे. आपले जीवन जगत असताना साधे आणि पवित्र ठेवा. तुमच्या हृदयामध्ये कामाला प्रवेश करता येणार नाही. याची आठवण ठेवा, म्हणजे भगवंताचे स्मरण करा. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.